सेनगाव तालुक्यातील ब्रह्मवाडी या ठिकाणी रस्त्यावर खोदण्यात आलेल्या नाल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच रात्रीच्या सुमारास अचानक खोदण्यात आलेल्या या खड्ड्यामुळे वाहतूक व्यवस्था देखील मोठ्या प्रमाणात खोळंबली असून तात्काळ संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांच्या वतीने आज दिनांक अठरा डिसेंबर रोजी करण्यात आली आहे. तसेच संबंधित गावाजवळून जाणाऱ्या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा करणारे टिप्पर जात असल्यामुळे त्यांच्यावरही कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.
बोलू का?
आपण बोललो ना तिकडे.
हे नाला आहे का साहेब? हे आता आमच्या शेतातली वाट आहे, इकडे कोणाला जाता येणं काय नाही. उमेश पंजाबराव गडदे, गजानन कानबाराव गडदे या दोघांना नाला मारला. ह्यो ते म्हणले आमची रेती काऊन जाऊ देणार. त्या संदर्भात त्या ग्रामपंचायत तिथं ग्रामपंचायतमध्ये साहेबांना नाला मारला, तो योग्य होता, पण ह्यो नाला योग्य नाही. इथं शेतकऱ्याला त्रास व्हायला.
योग्य कारवाई.
हा, हे योग्य कारवाई याच्यावर करा, नाही तर आम्हाला रस्ता करून द्या, नाला करून हे नाला बुजून घ्यायला.
नमस्कार, मी या गावातला एक ग्रामस्थ आहे, शंकर दत्तराव गडदे. माझी सर्व अ, प्रशासनाला विनंती आहे, या गावातली रेती जी आहे ती कायमस्वरूपी सुरूच आहे. आजचीच कधीची घटना नाही, ती वडिलोपार्जित ज्या पिढ्यानपिढ्या सुरू राहिलेली रेती आहे. परंतु सध्या जे गावचं वातावरण झालेलं आहे ते वातावरण कोणीही कोणाला काही कळेना. एखाद्या वेळेस गावामध्ये खून खराबा होईल याची जबाबदारी सर्व गावाच्या वतीने आम्ही प्रशासनाला धारेवर धरू, कारण प्रशासन प्रशासनाला हे गौण खनिज आहे आणि गौण खनिजाची जिम्मेदारी ठेवणं, रक्षण करणं हे प्रशासनाचं काम आहे. माझी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाला सुद्धा त्यांना सुद्धा विनंती आहे, त्यांनी या घटनेवरती डोळा ठेवावा आणि जे काही शेतकऱ्याला त्रास होत आहे, इथं आपल्याला कोणाचं नाव घ्यायचं नाही. आपण बघितलं, आपण प्रत्यक्षदर्शनी मी या ठिकाणी नव्हतो, परंतु हे जे रस्ता आहे हा रस्ता गावातल्या शेतकऱ्यासाठी त्रासदायक होत आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की कोणी जरी असला त्यांनी आपल्या सलोख्यानं हा रस्ता शेतकरी बांधवांसाठी, कारण की शेतकरी ते आपलेच आहेत, त्याच्यामुळे त्यांना त्रास होऊ नये इतकी खबरदारी घ्यावी. धन्यवाद.